नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बसलोय आपल्या दोडक्याच्या प्लॉटमध्ये आणि दोडक्याच्या प्लॉटला आपला निरोप द्यायची वेळ आलेली आहे मित्रांनो, कारण दोडक्याला जवळपास नव्वद दिवसाचा टप्पा हा कंप्लीट झाला आणि दोडका आपलं संपत आलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता दोडक्याला आणखीन पण मिडे चालू आहेत. ही मिडे काय तर तेवढी अशी डेव्हलप नाही होत, कारण याचा वेल जो आहे पूर्णपणे पिवळा झाला आणि याला अन्नद्रव्य, सूर्यप्रकाश ही तेवढे जास्त प्रमाणात अपटेक नाही करू शकत मित्रांनो. त्यामुळे जे लागलेले दोडके आहे ते वेडेवाकडे होतात आणि मार्केटमध्ये याला असा चांगला भाव नाही मिळत. त्यामुळे आपण याचं पाणी पण बंद केलेलं आहे आणि न्यूट्रिशन स्प्रे हे दोन्ही पण आपण इथं बंद केलेले आहेत मित्रांनो. हे इथं बघू शकता दोडकं अशा प्रकारे होते, वर ठोकर खाली बारीक, आणि शेंड्याचे दोडके जे आहेत ते मित्रांनो इथे मरून जातात आणि असं चांगल्या प्रकारे येतात. आपला माल तर नाही निघू शकत, कारण आपल्या दोडक्याला दिवस पूर्ण झालेले आहेत. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की दोडक्याचं मॅनेजमेंट मी कशा प्रकारे पूर्ण केलेलं आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण दोडक्याचं शेड्यूल पूर्ण करतो त्यावेळेस आपल्याला फक्त इथं न्यूट्रिशन मॅनेजमेंटचं शेड्यूल पूर्ण करायचं असतं मित्रांनो. कोणत्याही फळभाजी पिकाचं जे शेड्यूल असतं हे पूर्णपणे तर आपण इथं कंप्लीट नाही करू शकत. आपल्याला फक्त आणि फक्त येतं न्यूट्रिशन मॅनेजमेंट म्हणजेच खताचं शेड्यूल आपल्याला करायचं असते मित्रांनो. बाकीचं जे स्प्रे ॲप्लिकेशन जे असतात आपले ते वातावरण, पिकाची अवस्था आणि रोग ओळखून करायचे असतात. तर स्प्रेचं आपण इथं सुरुवातीलाच मॅनेजमेंट आपण काही करू नाही शकत मित्रांनो. आपण करू शकतो ते मॅनेजमेंट फक्त खताचे. तर खताचं मॅनेजमेंट मी दोडक्यासाठी कसं केलं मी तुमच्या सोबत तिथं शेअर करणार आहे मित्रांनो. सुरुवातीला मी दोडके लागवड करण्यापूर्वी बेड मारून घेतले. दोन बेडबंदीला अंतर हे मी जवळपास चार फूट ठेवले मित्रांनो आणि दोन रोपातलं अंतर हे मी दीड फूट ठेवलेलं आहे. खताचं मॅनेजमेंट मी कशा प्रकारे केलं तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. बेड मारून घेतल्यावर दोडका लागवड करण्यापूर्वी मी इथं बेडवर नऊ चोवीस चोवीस हे खत सोबत लिंबोळी पेंट हे दोनच खते मी टाकून घेतलेले आहेत बेडवर. बेडवर टाकून घेतल्यानंतर बेड पूर्णपणे भिजवले मी आणि खत बुजवून घेतलं होतं अगोदरच. नंतर दोडक्याची लागवड केली मी आणि ज्यावेळेस आपलं दोडकं पूर्णतः त्याची उगवण शंभर टक्के कंप्लीट झाली त्यानंतर मी इथं पहिली रिचिंग जी घेतलेली आहे मित्रांनो, एक बुरशीनाशक आणि एक ह्युमिक ॲसिड घेतलं. तुम्ही कोणतंही साधं बुरशीनाशक घेऊ शकता मित्रांनो. सुरुवातीला जे मी घेतलेलं आहे ते ट्रायकोडर्मा सोबत ह्युमिक ॲसिड मी इथं घेतलेलं आहे मित्रांनो. काही नाही होत, रिझल्ट भेटून जाईल तुम्हाला ट्रायकोडर्मा प्लस ह्युमिक ॲसिडचा. त्यानंतर मित्रांनो लगेच मी तिसऱ्या दिवशी एक ड्रिचिंग घेतलेली आहे, ते एन पी के बूस्ट याची घेतलेली आहे. तिसऱ्या दिवशी मित्रांनो मी एन पी के बूस्ट कन्सोर्टिया घेतलेला आहे मित्रांनो. याचं घेण्याचं कारण असं की आपण सुरुवातीला नऊ चोवीस चोवीस हे खत टाकलं होतं. हे खत टाकून इथं तिसऱ्या दिवशी जर दोडक्याची उगवण होत असेल तर आपले दहा दिवस कंप्लीट झालते आणि आपल्या जमिनीत जे नत्रस्फुरद पालस याचे जीवाणू असतात त्या जीवाणूंना पूर्णपणे अपटेक करण्याचं काम जे हे एन पी के कन्सोर्टिया करते मित्रांनो. याची एक स्लरी बनवून मी इथं आळवणी घेतलेली आहे दुसरी आणि तिसरी म्हणजे नवव्या दिवशी इथं आळवणी घेतलेली आहे मित्रांनो मी स्लेअर प्रोची. ते घेण्यामागचं कारण असं आहे, जे कट वर्म असतात मित्रांनो आपले, जे की आपलं निघालेलं रोप कातरून टाकणारी आळी असू शकते मित्रांनो, गोगलगाई, किंवा आपल्याला जर शेतामध्ये आपल्या रुणा लागत असेल तर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आपण इथं स्लेअर प्रो ही नवव्या दिवशी असे आपण घेतलेलं आहे मित्रांनो. आणि तिथं आपले दहा दिवस कंप्लीट झाली. नंतर आपण इथं तीन टप्प्यात एकोणीस एकोणीस एकरी पाच किलो सोडलेला आहे मित्रांनो. पंधराव्या वीस आणि पंचवीसव्या दिवशी एकोणीस एकोणीस सोडलं मित्रांनो मी. तिथं पंचवीस दिवस आपले कंप्लीट होतात लास्ट एकोणीस एकोणीसचा डोस मिळाल्यानंतर. नंतर मित्रांनो इथं तीस पस्तीस आणि चाळीसव्या दिवशी आपण घेतलेला आहे बारा एकसष्ट. बारा एकसष्ट घेण्याचे कारण म्हणजे जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी आपण इथं तीस पस्तीस आणि चाळीसव्या दिवशी बारा एकसष्टची ड्रिचिंग केली आहे एकरी पाच किलो प्रमाण. आणि ज्यावेळेस आपण शेवटची बारा एकसष्टची जी ड्रिचिंग करतो मित्रांनो चाळीसव्या दिवशी, तिथं आपण त्याच्यासोबत एक इसाबियनची पण ड्रिचिंग केली आहे मित्रांनो. अमायनो ॲसिड सोबत असल्यामुळे जास्तीत जास्त फुलं काढण्यासाठी आपण चाळीसव्या दिवशी इथं इसाबियनची ड्रिचिंग घेतलेली आहे. आणि चाळीसव्या दिवशी घेतल्यानंतर आपल्याला जबरदस्त असा फुलं निघले, आपले फुलवे फुलं पण निघले, फुटवा पण जबरदस्त निघाला मित्रांनो. आणि तेथून दहा दिवसाला आपला दोडक्याचा तोडा सुरू झाला. यावेळेस जो दोडक्याचा सो तोडा सुरू झाला त्यावेळेस आपण इथं पाच पाच किलो एकरी प्रमाण पाच पाच दिवसाच्या अंतराने झिरो बावन्न चौतीस घेतलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण इथं मॅनेजमेंट केलेलं आहे. पुन्हा नंतर पाच पाच दिवसाच्या नंतर तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस झिरो बावन्न चौतीस प्लस इसाबियन इथं घेऊ शकता मित्रांनो. <clears throat> आणि दीड महिना कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण इथं कॅल्शियम बोरॉन झिंक फेरस याचं पण आपण दोन ड्रिचिंग घेतलेले आहेत मित्रांनो पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने, कारण आपल्या पिकात कुठंही आपल्याला कॅल्शियम बोरॉन झिंक फेरसची कमतरता दिसू नये म्हणून आपण इथं मायक्रोन्यूटन पण घेतली, सोबत झिरो बावन्न चौतीस पण घेतले मित्रांनो पाच पाच दिवसाच्या टप्प्यानंतर. आणि आपल्याला एकदम जबरदस्त असा रिझल्ट भेटला. याच्या व्यतिरिक्त आपण इथे काही आगाऊ खर्च नाही केलेला आहे. पाच पाच दिवसाच्या अंतराने आपण इथे ड्रिचिंग टप्प्याटप्प्याने केलेली आहे, कारण आपला दोडक्याचा प्लॉट हा लवकर हार्वेस्टिंगला येतो मुळं त्यामुळं आपण इथं दोन ड्रिचिंगचं अंतर जास्त नाही ठेवलं मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त असा कोणताही खर्च याच्यात करायची गरज नाही मित्रांनो. आपण थोडेफार प्रमाणात वॉटर सोल्युबल सोडलं आणि अमिनो ॲसिड जे फुलांसाठी सोडलं तर त्याचा जबरदस्त असा रिझल्ट मिळून जाईल मित्रांनो. आणि अशा प्रकारे आपण दोडक्याचं पूर्ण मॅनेजमेंट केलेलं आहे. म्हणजे बाकीचं जे आहे मित्रांनो, रोग वातावरण पाहून त्यानुसार आपण स्प्रे घेतलेले आहेत. स्प्रेचं मॅनेजमेंट पूर्ण पूर्वीपासूनच तयार करण्यात काही मतलब नसते. मॅनेजमेंट हे फक्त आपल्याला फक्त अन्नद्रव्ये खताच्या याच्याबद्दलच असलं पाहिजे मित्रांनो. तर तुम्हाला हे मॅनेजमेंट कसं वाटलं मला कमेंटद्वारे अवश्य कळवा. तोपर्यंत तुम्ही करा व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब.